घराची भरभराट व्हावी असे वाटत असेल तर दररोज न चुकता हे करा. घरात लक्ष्मी वास करते. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत घरात सुख, शांती, भरभराट आणि सकारात्मक ऊर्जा कशी आणायची याबद्दल. जर तुमची इच्छा असेल की लक्ष्मी मातेचा वास घरात कायम राहावा आणि आर्थिक प्रगती वेगाने व्हावी तर हे फक्त ऐकू नका, दररोज करा आणि बदल स्वतः अनुभवा. एक, घरातील स्वच्छता आणि दरवाजाचे महत्त्व. हिंदू संस्कृतीनुसार लक्ष्मी मातेचा वास नेहमी स्वच्छतेत असतो. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि प्रकाशमान ठेवा. दरवाजाजवळ कचऱ्याची बादली, जुनी जोडी किंवा फुटकळ वस्तू ठेवू नका. दररोज सकाळी दरवाजाजवळ पाणी शिंपडून स्वच्छ करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाहत राहते. दोन, सकाळची प्रार्थना आणि घंटानाद. सकाळी उठल्याबरोबर एक छोटा घंटानाद करा. ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. हे कंपनी तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतात. तीन, कुंकू आणि हळदीचा टिळा लावा. घरातील देवघराला रोज हळद कुंकू लावा. जर तुम्ही शुभचिन्ह घरात लावत असाल तर त्याला ताजे कुंकू लावणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे घरातील वातावरण शांतिमय राहते. चार, दररोज दिवा लावण्याचे महत्त्व. सकाळ संध्याकाळ देवघरात दिवा लावणे म्हणजे घरात प्रकाशाचा वास टिकवणे. तुपाचा दिवा लावल्यास मानसिक शांती मिळते आणि घरातील तणाव कमी होतो. संध्याकाळी सूर्यास्तानंतर दिवा लावणे घरातील नकारात्मक शक्ती दूर ठेवते. पाच, घरात जास्त बोलणे, वादविवाद टाळा. लक्ष्मी मातेचा वास शांततेत असतो. घरात जोरजोराने बोलणे, शिवीगाळ, संताप करणे टाळा. आपसात शांत प्रेमळ बोलण्याची ऊर्जा घरात भरभराट आणते. सहा, देवघरातील नियम. Clean energy. देवघरातल्या तुटलेल्या मूर्ती किंवा खराब झालेले फोटो कधीही ठेवू नका. रोज देवघर पुसून साफ करा. फुलं एक दिवस झाल्यावर बदलून टाका. सात, पाण्याचा घट आणि तुळशीची पूजा. नेहमी पाण्याचा तांब्या किंवा घट स्वच्छ ठेवा. घटातील पाणी रोज बदला. घरात तुळस असेल तर संध्याकाळी तिला दिवा लावा. तुळस घरातील दारिद्र्य दूर करते असे शास्त्र सांगते. आठ, पैसे आणि धन ठेवण्याची पद्धत. घरातील पैशाची जागा नेहमी व्यवस्थित ठेवा. पर्स, लॉकरमध्ये कधीही रिकामे पाकीट ठेवू नका. नेहमी आत एक एक रुपयाचा नाणी शुभचिन्ह म्हणून ठेवा. यामुळे खर्च कमी होतो आणि उत्पन्न वाढते. नऊ, दररोज पाच मिनिटे ग्रॅटिट्यूड. दिवसात पाच मिनिटे बसून माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी कृतज्ञ आहे हे म्हणा. ही सकारात्मक भावना लक्ष्मी मातेच्या कृपास ऊर्जा आकर्षित करते. दहा, घरात सुगंध आणि नैसर्गिक प्रकाश. घरात रोज अगरबत्ती किंवा धूप लावा. नैसर्गिक प्रकाश घरात येणे अत्यंत गरजेचे आहे. सकाळी सर्व खिडक्या उघडा, हवा बदलू द्या. मित्रांनो, घराची भरभराट, सुखशांती आणि लक्ष्मी मातेची कृपा ही फक्त वास्तूपर नाही, तुमच्या मनातील ऊर्जा, तुमच्या कृती आणि तुमच्या विचारांवर अवलंबून असते. ह्या दहा गोष्टी दररोज केल्या तर नक्कीच तुम्ही बदल अनुभवाल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.